आजचा मेळावा हा होणाऱ्या 15 तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात हा महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जे आमचे कोकणाकडची लोकं आहेत आणि माझ्या मागठाणा मतदारसंघामध्ये आमचा प्रकाशदादा सुर्वे यांच्या मतदारसंघामधली ही सगळी आमची राहणारी लोकं आहेत आणि त्या लोकांनी <clears throat> जे काय आता उमेदवार आज कदाचित डिक्लरेशन होईल आणि आज रात्री डिक्लेरेशन झालेल्या उमेदवार महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी आजचा आमचा मेळावा.
उद्या भाजपचे अनेक उमेदवार अर्ज भरणार आहेत, काँग्रेस शिवसेनेचे उमेदवार कधीपर्यंत डिक्लेअर होणार आहेत?
<clears throat> आमचे पण आज डिक्लेअर होतील, आम्ही पण उद्या फॉर्म भरू.
भरत शेठ, आता एक मोठा निकाल लागताच
आम्हाला असं वाटतंय की 10 जानेवारीपर्यंत कदाचित आचारसंहिता जिल्हा परिषद लागल. त्या 12 जिल्हा परिषदा पहिल्या होतील, उर्वरित नंतर होणार आहे. त्या 12मध्ये आमची रायगडची आहे, <clears throat> त्यासाठी ह्या रायगड जिल्हा परिषदेवरती पुन्हा एकदा आम्ही महायुतीचा भगवा फडकवणार आहोत आणि त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत.
ज्या पद्धतीने आता नगरपालिका नगरपंचायतीचे खरं तर रायगडमधले निकाल पाहिल्यानंतर पुन्हा एकदा तशाच पद्धतीचा संघर्ष मिळणार कुठे पाहायला?
कदाचित जर आम्ही महायुतीत आले तर ठीक आहे, नाही आले तर वन मॅन शो लढण्याची आमची ताकद आहे. कारण आदरणीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही खंदे समर्थक आहोत. त्यामुळे लढाई ही काय आम्हाला नवीन आणि वेगळी नाही आहे. आता पण आम्ही काही ठिकाणी वन मॅन शो लढलो आणि आम्ही समोरच्यांना दाखवून दिलं की हम भी कुछ कम नाही आहे.
तर दुसरीकडे आता लगेच ज्या पद्धतीने एका नगरसेवकाच्या तुमच्या पतीचा मृत्यू झालेला आहे, मात्र अद्यापही त्याच्यावर ज्या पद्धतीने न्याय पाहिजे तशा पद्धतीने होत नाही, मात्र कायदा सुव्यवस्थेचा
<clears throat> असं नाही आहे. काल स्वतः आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या कुटुंबाला जाऊन भेट देऊन सांत्वन करून आलेत आणि काल पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगून टाकलेलं आहे की ह्या लोकांना मोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि ज्यांची ज्यांची नावं आलेली आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट होणं गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे पोलिसांनी आत्तापर्यंत जवळजवळ मला वाटतं 6 ते 7 लोकांना अरेस्ट केलेले आहेत आणि उर्वरित काही जी लोकं आहेत त्यांना पण अरेस्ट करण्याचं काम चालू आहे.
मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित लढणार आहेत, काय तुम्हाला वाटतं काय होऊ शकतं ते एकत्र लढणार?
त्यांनी दोघांनी एकत्र लढू द्या, नाहीतर आणखीन कोणाला बरोबर घेऊन लढू द्या. आम्ही जे काय शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्र लढल्यानंतर जे काही चित्र आहे हे आपल्याला आमदारकीला नगरपालिकांना पाहिलेलं आहे, तसंच या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद तुम्हाला दिसेल.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, जिस प्रकार से मनसे उबाठा साथ में लड़ेगी तो क्या मराठी वोट में फर्क पड़ेगा सर?
हमको तो ऐसा नहीं लग रहा है, लेकिन जो हम काम करते हैं, हमारे नेता लोग जो काम करते हैं <coughs> वो हिसाब से हम लोग जीत हासिल कर देंगे.
तो भारतीय जनता पार्टी में भाजपा को ज्यादा सीटें मिली है और शिवसेना कम सीटें मिली है, तो महापौर बनेगा किसका?
महायुति सर।
वो अभी हमारे जो नेतागण है, एकनाथ शिंदे साहब है, देवेंद्र जी है, वो लोग मुकर्रर करेंगे कि अपना महापौर कौन होएगा. महापौर का हमारा करना नहीं, हमारा करना है हमारे सब ज़्यादा से ज़्यादा नगर सेवक लोग महायुति के चुन के लाना.
सर, विपक्ष का कहना है जिस प्रकार से भारतीय जनता पार्टी को ज्यादा सीटें दी जा रही है, वही शिंदे साहब को कम सीटें दी जा रही है. भारतीय जनता पार्टी को जानबूझ के दिया जा रहा है, क्या कहना?
ऐसा नहीं है, पहला हम लोग एक साथ शिवसेना में थे, अभी हम लोग अलग हुए हैं, इसलिए थोड़ा कम ज़्यादा हुआ है, नहीं हुआ ऐसा कुछ बात नहीं है, लेकिन है अभी हमारा तो अलग पक्ष पार्टी किया ये 3.5 साल ही हुआ है, तो इसलिए हम लोग जितना मिलेगा उसमें ज़्यादा से ज़्यादा हम चुन के लाएंगे.
सर, एक बैनर में कहीं कहीं दीवारों पे लगा हुआ है कि मराठी माणसाला वाचवा, तो क्या ये भाजपा भारतीय जनता पार्टी में मराठी मानुस नहीं है क्या? इस पे भी कुछ ऐसा क्या इस पे कुछ एक चुनाव के लिए बहुत बड़ा इफेक्ट पड़ने वाला ऐसा कुछ है?
अभी जो मनसे और उबाठा में दूसरा कहने के लिए है क्या, जब हमारे एकनाथ शिंदे साहब कहते हैं मराठी आदमी को यहाँ से मुंबई से ज़्यादा से ज़्यादा बाहर निकालने वाले तुम ही लोग हैं, हम लोग अभी उसको वापस लाने के जा रहे हैं, इसलिए तो हम लोग जो शिंदे साहब और देवेंद्र जी जो काम करे वो मराठी और सब साथियों के साथ काम करे.
हाँ सर, मागाठाणे में रायगढ़ वासी का मेलावा हुआ है, इस पे भी क्या बोलना चाहेंगे?
जो मेलावा हुआ है अभी आने वाले 15 तारीख को जो चुनाव होने जा रहे हैं वो महायुति के गठबंधन में जो हमारे नगर सेवक के पद के लिए खड़ा होंगे उनको चुनने ला के लिए हम लोग दादा के इधर ये पहला मेलावा ले लिया.
Thanks sir.
Sir, तुमचं नाव?